नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. रोज ब्रेकफास्टला काय बनवायचं हा प्रश्न सतत महिलांना पडतच असतो. तर आज आपण अशीच एक झटपट होणारी रेसिपी बघणार आहोत. आज आपण इन्स्टंट उत्तप्पा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर त्याकरता काय काय साहित्य लागेल ते आता आपण बघूयात. आता हे इन्स्टंट उत्तप्पे बनवण्याकरता आपल्याला 2 वाटी जाड पोहे लागणार आहेत. हे पोहे मी 2 पाण्यातनं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तसेच 1 वाटी मी चुरमुरे घेतलेले आहेत. ते पाण्यात 10 मिनटं भिजत ठेवलेले आहेत, जेणेकरून ते थोडे सॉफ्ट होतील. 1 वाटी आपल्याला दही लागणार आहे आणि अर्धा वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे. आता हे सगळं ना आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरमधनं हे वाटून घ्यायचं आहे आणि वाटून झाल्यानंतर आपल्याला हे जवळजवळ 15 ते 20 मिनटं रेस्टिंगला ठेवायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये हा रवा छान मुरेल आणि मग नंतर आपल्याला उत्तप्पे घालायला सुरुवात करायची आहे. हे सर्व मी मिक्सरमध्ये एकत्र घातलेलं आहे आणि आता आपण हे छान बारीक असं वाटून घेऊयात आणि एक बॅटर बनवून घेऊयात. हे बघा, स्मूथ असं आपलं बॅटर वाटून झालेलं आहे. दह्याव्यतिरिक्त मी याच्यामध्ये 2 वाट्या पाणी घातलेलं आहे आणि हे छान वाटून घेतलेलं आहे. आता हे आपण 20 मिनटाकरता रेस्टिंगला ठेवूया, जेणेकरून रवा याच्यामध्ये छान मुरेल आणि मग आपण उत्तप्पे घालायला सुरुवात करूया. 20 मिनटं होऊन गेलेले आहे. त्याच्यात मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला पाव चमचाच आपल्याला इनो घालायचा आहे आणि ते थोडंसं पाणी घालून आपण ॲक्टिवेट करून घेऊया आणि हे मिक्स करून घेऊया छान. तसेच मी एक गाजर बारीक किसून घेतलेला आहे, एक कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, एक हिरवी मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे, थोडासा कढीपत्ता, हे सगळं आता आपण याच्यामध्ये घालायचं आहे आणि छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण उत्तप्पे घालायला सुरुवात करूयात. सर्व भाज्या घालून मी मिक्स केलेल्या आहेत. आता याच्यामध्ये ना आपण पाव चमचा चिली फ्लेक्स घालूया. सगळं मिक्स करून घेऊया छान परत एकदा. आणि मी एकीकडे पॅन तापवायला ठेवलेला आहे. आपण मग लागलीच उत्तप्पे घालायला सुरुवात करूयात. मस्त झटपट होणारे असे हे उत्तप्पे आहेत, सगळ्यांना नक्की आवडतील. पॅन तापलेला आहे, आता त्याच्यावर ना आपण उत्तप्पा घालायला सुरुवात करूया.
बच्चे कंपनींना सुद्धा तुम्ही डब्यात पटकन देऊ शकता. आता याला साईडनी तूप किंवा तेल सोडून आपण दोन्ही बाजूने छान हा खरपूस बनवून घेऊयात.
मस्त गरमागरम इन्स्टंट असा आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. झटपट असा आपला हा उत्तप्पा बनलेला आहे. तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि तुम्हाला हे इन्स्टंट उत्तप्पे आवडले का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.